थ्री इडियट या सिनेमात दाखवल्याप्रमाणे आमिर खान ज्याप्रमाणे करीना कपूरला व्हिडिओ कॉल करून एका महिलेची प्रसूती करतो, तशाच प्रकारची घटना ही मंगळवारी पश्चिम रेल्वेच्या राम मंदिर स्थानकावर घडलेली आहे. विकास बेंद्रे या तरुणाने एका महिलेची प्रसूती केली. एकीकडे ही घटना कौतुकास्पद आणि तितकीच थरारक आहे, मात्र दुसरीकडे पश्चिम रेल्वेच्या कामकाजावरही यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता यामागचं कारण म्हणजे राम मंदिर स्थानकावर एकही अतिदक्षता कक्ष नाहीये, इमर्जन्सीचे आहे विभाग नाहीये. त्यामुळे एखादा व्यक्ती अशा प्रकारे जर त्याच्यावर गांभीर्यजनक परिस्थिती ओढावली तर कुठेतरी त्याच्या जीवालाही धोका होण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. आता फक्त हे राम मंदिर स्थानकापुरतंच मर्यादित नाहीये, तर पश्चिम रेल्वेची अनेक जी स्थानकं आहेत किंवा मध्य रेल्वेची अनेक जी स्थानकं आहेत त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारची परिस्थिती आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर जे माहिती अधिकारी कार्यकर्ते आहेत समीर झवेरी यांनी महत्वपूर्ण जे आहे RTI टाकून माहिती मिळवलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्येक उपनगरी स्टेशनवर 24 तास कार्यरत आपत्कालीन वैद्यकीय कक्ष आणि डॉक्टर असणं बंधनकारक आहे. रेल्वेने अद्याप हा आदेश पूर्णपणे अंमलात आणलेला नाहीये, त्यामुळे हे न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन ठरते. रेल्वेने कंत्राटदारावर अवलंबून न राहता स्वतःचे डॉक्टर नेमणे आवश्यक आहे. आपण पाहिलं तर मध्य रेल्वेच्या 98 पैकी 3 स्टेशनवर आणि पश्चिम रेल्वेच्या 35 पैकी केवळ 16 स्टेशनवरच आपत्कालीन वैद्यकीय कक्ष आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे रेल्वे स्थानकांवर प्रचंड गर्दी असते आणि कामकाज कार्यालयीन वेळेमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये माणसांची संख्या ही आपण पाहिलं रोजच्या प्रवासी संख्येमध्ये जर त्यांचं गणितामध्ये आखायचं झाल्यास मांडणी तर लाखोंच्या घरामध्ये ही असते आणि अशातच अतिदक्षता विभाग हा रेल्वे स्थानकावर नसणं हे कुठेतरी गांभीर्याने रेल्वे प्रशासनाने घ्यायला हवं. अमृत भारत जी योजना आहे केंद्र सरकारची, त्या अंतर्गत अनेक रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यात येतोय. अगदी परळ रेल्वे स्थानक असेल किंवा महत्वपूर्ण रेल्वे स्थानकं असतील त्यांचा कायापालट हा केला जातोय आणि त्या ठिकाणी स्वच्छता असेल किंवा इतर मुख्य जे आहे सोयी सुविधा दिल्या जात आहेत. मात्र आपण पाहिलं तर ही काही छोटी छोटी स्थानकं आहेत, मग माटुंगा असेल, राम मंदिर स्थानक असेल, या स्थानकांवर देखील आपत्कालीन कक्ष असणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र एकीकडे अशा प्रकारची घटना घडल्यानंतर किंवा प्रसूतीसारख्या ज्या महत्वपूर्ण जे आहे प्रक्रियेनंतर अशा हा मुद्दा जो आहे चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे आणि हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. आपण पाहिलं तर नुकतंच RTI मध्ये पुन्हा एकदा उल्लेख करते की आलेल्या माहितीनुसार मध्य रेल्वेच्या 98 पैकी 3 स्टेशनवर आणि पश्चिम रेल्वेच्या 35 पैकी केवळ 16 स्टेशनवरच आपत्कालीन वैद्यकीय कक्ष आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर रेल्वेकडूनही जो आहे खुलासा आलेला आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं तर रेल्वे प्रशासनाकडून यावर असं सांगण्यात आलेलं आहे, जे रेल्वेच्या मुख्य वैद्यकीय अधीक्षक आहे सिम्मी गुप्ता यांनी या संपूर्ण प्रकरणावर भाष्य केलेलं आहे. राम मंदिर स्टेशनवर वैद्यकीय कक्ष उभारण्यासाठी आवश्यक जागा उपलब्ध नाही. सध्या 300 चौरस फूट जागा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू असून लवकरच पर्याय शोधला जाईल. तसेच चर्चगेटसह काही प्रमुख स्टेशनवर सुविधा वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नालासोपारासाठी अनेक वेळा निविदा काढूनही कोणीही रस दाखवला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहिलं तर राम मंदिर जे स्थानक आहे पश्चिम रेल्वेचं, त्याबद्दल सध्या आपण बोलूया तर तिथे 300 चौरस फूट जागा उपलब्ध नाही असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्यवस्थित जी जागा जी आहे, पर्याप्त जागा मिळाल्यानंतर त्या ठिकाणी सुयोग्यरित्या वैद्यकीय कक्ष असेल किंवा अतिदक्षता कक्ष आहे तो उभारला जाईल असं रेल्वे प्रशासनाने म्हटलेलं आहे. मात्र लवकरात लवकर या काही त्रुटी आहेत ते रेल्वे प्रशासनाने भरून काढणं तितकंच महत्वाचं आहे, कारण अशा प्रकारे गंभीर घटना किंवा एखाद्या व्यक्तीवर जे आहे आपण पाहिलं तर अति दक्षता विभागामध्ये त्याच्यावर उपचार करायचे झाल्यास किंवा फर्स्ट एड जे आहे उपचार त्याला प्राथमिक उपचार त्याला मिळवायचे झाल्यास त्यासाठी लवकरात लवकर ते जे आहे वैद्यकीय सेवा त्याच्यापर्यंत पोहोचणं हे महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यानुसार रेल्वे प्रशासन आता यावर काय निर्णय घेतं किंवा ही त्रुटी लवकरात लवकर दूर करतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.